दी सांगली सॅलरी अर्नर्स सोसायटीची 113वी वार्षिक सभा विष्णुदास भावे नाट्यमंदिर येथे पार पडली. अध्यक्षस्थानी सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे हे होते. अध्यक्ष कांबळे म्हणाले, सॅलरी सोसायटीला 2024-25 या आर्थिक वर्षात 9 कोटी 47 लाख रुपये नफा झाला आहे. सभासदांना 9% लाभांश देण्याचे त्यांनी जाहीर केले. त्यासाठी नफ्यातून 6 कोटी 72 लाख 94 हजार रुपयांची तरतूद केली आहे. मयत सभासदांचे कर्ज निरंकासाठी संस्थेने सॅलरी कर्ज सुरक्षा निधी फंड योजना 2016-17पासून राबवली असून 173 सभासदांना 12 कोटी 62 लाखावर मदत देऊन कर्जमुक्त केले. यामुळे जामीनदार वारसदारावरील कर्जाचा बोजा कमी झाला. संस्थेचे ठेवीदार निवृत्त झाल्याने ठेव व्याजदरात वाढवला आहे. सचिव नंदकुमार लोखंडे यांनी सभेची नोटीस वाचन केले. सहसचिव जब्बार मुलानी यांनी इतिवृत्त वाचन केले.
नमस्कार. आज दी सांगली सॅलरी अर्नर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या 113व्या सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी आज सकाळी 10:30 वाजता सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील जवळजवळ 500 ते 550 सभासद उपस्थित राहिले होते. चालू वर्षी संस्थेस 9.47 कोटी इतका विक्रमी नफा झालेला आहे आणि बऱ्याच सभासदांनी चांगल्या गोष्टी, काही उपविधी दुरुस्ती करण्यासाठी मागणी केलेली आहे. आम्ही संचालक मंडळ सविस्तर अभ्यास करून काही दुरुस्ती असल्या तर ते आम्ही आमचा विचार करायचा प्रयत्न आहे. धन्यवाद.